मित्रांनो, घराणेशाहीवर बोललं जातं. घराणेशाहीवर बरेच वेगळे वेगळे पक्ष एकमेकांवर आरोप करतात, पण सध्या भाजप जास्त करतंय. पण भाजपवाल्यांना सुद्धा बोलण्याचा खरं तर अधिकार नाही, कारण प्रत्येकाच्या पक्षामध्ये एक स्वतःची एक लॉबी तयार केलेली आहे. मग एक नगरसेवक 4-4 टर्म नगरसेवक होतो, त्यावेळेस घराणेशाही नसते का? एखादा आमदार 4-4 टर्म आमदार होतो, ती घराणेशाही नाही का? इथपर्यंतच नाही, त्याच्या पुढचं सांगतो. मान्य अंबादास दानवे साहेबांनी एक यादी जाहीर केलेली आहे. खरं तर ती यादी सुद्धा काय नाही, पण मी जे यादी सांगणार आहे ती माझ्या परीनं तरी पूर्ण घराणेशाही जी भाजपमधली आहे तीच दर्शवण्याचं काम करते. खरं तर कुठल्याही पक्षावर कुणीही एकमेकांवर आरोपच करू नये, परंतु एकदा होऊन जाऊ द्या, जे खरं आहे, जे मांडलं पाहिजे त्याच्यावर तर बोललंच पाहिजे. मला सांगा, सन्मान्य devendra fadnavis साहेब आहेत, ते भाजपचेच गंगाधर फडणवीस यांचे सुपुत्र आहेत ना. ते फडणवीस साहेब कोण होते याचा जरा महाराष्ट्राला खरा इतिहास कळायला पाहिजे. त्यांच्या आई सुद्धा माजी मंत्री आहेत, म्हणजे पोराला नंतर संधी मिळाली, याचा अर्थ घराणेशाही नाही का? भाजपचेच दुसरे नेते सन्माननीय गोपीनाथ मुंडे साहेब, जे आज तुमच्या माझ्यात हयात नाहीत, त्यांची एक मुलगी बीड लोकसभेची खासदार आहे, तर दुसरी मुलगी ही भाजपच्याच सध्याच्या राजकारणामध्ये, भले ते आमदार नसतील, मंत्री नसतील, परंतु भाजपच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेतच ना, माजी मंत्री आहेतच ना, मग ती घराणेशाही नाही का? भाजपचे दिवंगत नेते मान्य पांडुरंग फुंडकर साहेब त्यांचे सुपुत्र आता भाजपचे विद्यमान आमदार आहेत, ते घराणेशाही नाही का? चौथे नेते भाजपचे जे केंद्रीय मंत्री आहेत, रेल्वे मंत्री आहेत, सन्माननीय रावसाहेब दानवे साहेब, त्यांचे चिरंजीव संतोष दानवे साहेब आमदार आहेत जालन्यातले, घराणेशाही नाही का? पुण्यातलं उदाहरण देतो. सन्माननीय माजी मंत्री दिलीप कांबळे साहेब यांचे बंधू आणि आताचे कॅन्टोन्मेंटचे सन्मान्य विद्यमान आमदार सुनील कांबळे साहेब आहेत ना एकाच घरातले.
अजून कुठलं उदाहरण देऊ? सहावं उदाहरण देतो. पुण्याचे माजी Pune लोकसभेचे खासदार सन्माननीय अनिल शिरोळे साहेब, त्यांचे चिरंजीव शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. नाही का घराणेशाही? सातवं उदाहरण देतो. विष्णू सावरा साहेब यांचे पुत्र हेमंत सावरा साहेब लोकप्रतिनिधी नाहीत का? घराणेशाही नाही का भाजपचे? आठवं उदाहरण देतो. नवी मुंबईतले मोठे नेते गणेश नाईक साहेब, त्यांचे चिरंजीव संदीप नाईक साहेब लोकप्रतिनिधी नाहीत का? नववे नेते माणिकराव गावित साहेबांचे सुपुत्र सन्मान्य भरत गावित साहेब नाहीत का? लोकप्रतिनिधी नाहीत का? घराणेशाही नाही का? अजून काय उदाहरण द्यायचं? तुम्ही दुसऱ्याची घराणेशाही काढताना आपली पण समजून घ्या. दहावं उदाहरण, प्रतापराव भोसले यांचे चिरंजीव मदन भोसले साहेब. भोसले साहेब वारसा चालवतात ना? 11वं उदाहरण घ्या. शंकरराव कोल्हे साहेब यांच्या सुनबाई स्नेहलताताई कोल्हे लोकप्रतिनिधी आहेत. घराणेशाही नाही का? 12वं उदाहरण, नगर जिल्ह्यातलं राजदीप राजळे साहेब यांच्या सौभाग्यवती आणि विद्यमान आमदार आणि ज्या लोकप्रतिनिधीच आहेत, काम चांगलं आहे त्यांचं, मोनिकाताई राजळे लोकप्रतिनिधी आहेत ना विद्यमान? सगळ्यात महत्वाचं, नाशिकच्या फायर ब्रँड नेत्या ज्या सतत वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर एक लोकप्रतिनिधीमधून सतत आवाज उठवत असतात, अशा सन्माननीय देवयानीताई फरांदे ह्या सुद्धा NS Farande साहेबांच्या सुनबाई आहेत. लोकप्रतिनिधी नाहीत का? भाजपच्या नाहीत का? आहेतच ना. आता काहीच वर्षापूर्वी दत्ता मेघे साहेब भाजप सोबत गेले, त्यांचे सुपुत्र समीर मेघे साहेब लोकप्रतिनिधी नाहीत का? किती उदाहरणं सांगायची? 15वं उदाहरण, धाराशिव जिल्ह्यातले पद्मसिंह पाटील साहेबांना कोण ओळखत नाही? महाराष्ट्राचे फायर ब्रँड नेते होते, पवार साहेबांचे नातेवाईक आहेतच, म्हणजे भाजप सोबत गेले. अर्थात त्यांचे चिरंजीव तुळजापूरचे विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब भाजपचेच लोकप्रतिनिधी आहेत. घराणेशाही नाही का?
लातूरचे फायर ब्रँड नेते, नेहमी भाजपचा किल्ला मराठवाड्यामध्ये म्हणजे विलासराव देशमुख साहेब होते त्यावेळेस सुद्धा निलंगेकर घराणं हे ताकदीनं लढायचं. रुपालीताई निलंगेकर ज्या त्यावेळेस विद्यमान खासदार होत्या, त्यांचे चिरंजीव सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकांमध्ये मिसळणारा चेहरा आहे संभाजीराव निलंगेकर साहेब. भाजपचे नेते नाहीत का? घराणेशाही नाही का? Pune जिल्ह्यातले दौंडचे आमदार सन्माननीय राहुल कुल साहेब, devendra fadnavis साहेबांचे विश्वासू सन्माननीय सुभाष कुल साहेबांचे ते सुपुत्र आहेत. मग तसा विचार केला तर घराणेशाही नाही का? कुठला नेता आहे असा की जो वडिलांच्या जागेवर, महिला असेल तर सासऱ्याचा वारसा, सासूचा वारसा, कुटुंबाचा वारसा नाहीत का चालवत? मग घराणेशाही नाही का? 18वं उदाहरण देतो, बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्याचं माजी मंत्री विमलताई मुंदडा यांच्या सुनबाई नमिताताई मुंदडा ज्या आता विद्यमान केजच्या आमदार आहेत, त्या भाजपच्या घराणेशाही मध्ये मोडत नाहीत का? कुटुंबाचा वारसा चालवत नाहीत का? राधाकृष्ण विखे पाटील साहेब, 19वं उदाहरण सांगतो. संपूर्ण विखे घराण्याचा, परिवाराचा राजकीय वारसा विखे पाटील साहेब चालवतात, स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर चालवतात. पण बाळासाहेब विखे पाटील साहेब असतील, खासदार होते, म्हणजे सहकार महर्षी विठ्ठलराव विखे पाटील साहेबांपासूनचा वारसा आहे त्यांचा. तर आता मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत विखे पाटील साहेब, भाजपमधून सुद्धा त्यांचं नाव सतत येत आहे. विखे पाटील सुद्धा साहेब हे घराणेशाहीचा वारसा नाहीत का चालवत? 20वं उदाहरण महत्वाचं सांगतो, मधुकर पिचड साहेब राष्ट्रवादीमध्ये शरद पवार साहेबांचे सहकारी होते आणि राज्याचे प्रमुख होते. त्यांचे चिरंजीव वैभव पिचड साहेब, पण त्याच्या अगोदर मधुकर पिचड साहेब एक आदिवासी नेते म्हणून सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, घराघरापर्यंत पोहोचलेले नेते, जुने जाणते नेते होते. मग हा राजकीय वारसा नाही का? आणि सगळ्यात महत्वाचं, बाकीचे उदाहरण देण्यापेक्षा सबका मालिक एक म्हणजे सर्वोच्च उदाहरण म्हणजे सन्मान्य नितेश राणे साहेब. स्वतः नारायण राणे साहेब केंद्रामध्ये सूक्ष्म आणि लघु उद्योग मंत्री आहेत. त्यांचे सन्मान्य चिरंजीव म्हणजे नितेश राणे साहेब तर आमदार आहेत, मंत्रिपदाच्या कदाचित शर्यतीत सुद्धा असतील, पण ती यादी होत नाही. त्यांचे मोठे बंधू निलेश राणे साहेब खासदार होते, आता नाहीयेत. सगळ्यांपेक्षा मोठा वारसा निलेश राणे साहेबांना आहे. राणे साहेबांचा, माजी मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, दबदबा आहे महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये. ते सुद्धा राज्याच्या या सगळ्या राजकारणामध्ये नेतृत्व करतात. मग सांगा की राणे साहेबांचा जो वारसा आहे तो राजकीय वारसा नाही का? घराणेशाहीचा वारसा नाही का? मला कुणाचंच देणं घेणं नाही, मला फक्त सत्यता मांडायची याच्यासाठी आहे. साहेब, आमचा बोलण्याचा अधिकार आहे सर्वसामान्य माणसाचा, ज्यांचं लांब लांबपर्यंत राजकारणामध्ये कुणी नाही, राजकारणाचा संबंध नाही. भविष्यात आम्ही कधी आयुष्यात राजकारणात निवडणुकीत उभं राहू की नाही माहित नाही, पण आयुष्यभर आमच्यासारखे लाखो करोडो लोकांनी तुमच्यासारख्याला निवडून दिलं. तुम्ही कुठल्याही पक्षातले नेते असू द्या, तुम्ही महाराष्ट्राचे आमचे नेते म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. तुम्ही कधी सर्वसामान्य माणसाला स्पेस दिला का हो राजकारणामध्ये? माझा बाल्या माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली, आमच्याच घरात सगळं राजकारण यावं अशी तुमची अपेक्षा असते. पोरगा आमदार असला की बाप खासदार असतो, बायको जिल्हा परिषदची सदस्य असते, सगळं घराण्यातच. मग कोणतरी महानगरपालिकेत असतं, कोणतरी जिल्हा परिषदमध्ये मुंडकं घालतं, कोणतरी जिल्हा बँकेत लक्ष घालतं. सगळं आरक्षण पडलं तरी तुमचंच असतंच. आणि हे कुठल्या एका जातीचा शाप नाहीये साहेब, सगळ्या जातीमध्ये हा सगळा विषय आहे. म्हणून घराणेशाही जर शोधायची असेल ना, सगळ्या पक्षांमध्ये घराणेशाही आहे. हे आपल्याला खोटं बोलतात आणि येड्यात काढतात. एका नेत्याच्या जीवावर हे सगळ्यांचं भागतंय. सगळे आपले आपले दुकानं सेट करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षात जाऊन सेटलमेंट करतात. विचार विचार गेले तिकडे सगळे तेल लावत. अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया, आणि तो रुपया वाचला पाहिजे. इकडं डॉलर घसरला तरी चालेल, आपल्या पैशाला धक्का लागला नाही पाहिजे, हे सगळ्यांची वृत्ती आहे. त्याच्यामुळं सगळ्या पक्षांमध्ये घराणेशाहीवर चर्चा करत असताना ठीक आहे, ते एक घराणं चर्चा करतात, अरे बाकी तुम्ही तर पिढ्यान पिढ्या तुम्हीच लुटताय ना. माझ्या या प्रश्नाचं खरंच सांगा बरं, आहे का कुणाकडे उत्तर? सगळे स्वतःचे घर भरतात, येड्यात फक्त तुम्हाला आम्हाला काढतात. हे मला मांडायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर फक्त ती यादी वाचा आणि गप्प बसा, बाकी काय आपल्याला नाही हे संधी देणार कुणी. आणि सर्वसामान्य माणसाने चर्चा पण नाही करायची, फक्त बरं बोलण्यापेक्षा खरं बोलत राहायचं. बाकी सगळ्यांना सप्रेम जय जिजाऊ. सर्वांना जिजाऊ जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्वामी विवेकानंद जयंतीच्या सुद्धा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.